हरिओम. हस्तमुद्रा चिकित्साच्या ह्या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत ती आहे रूक्षमुद्रा. शरीरामध्ये जेव्हा जलतत्वामध्ये काही बिघाड झाल्यास किंवा जलतत्वामध्ये वृद्धी झाल्यास जी मुद्रा करून आपण जलतत्वावरती नियंत्रण आणतो त्या मुद्रेला रूक्षमुद्रा असं म्हटलं जातं. जलतत्वामध्ये वृद्धी होते म्हणजे काय होतं, कोणत्याही शरीरामध्ये काही आजार झाल्यास त्यामध्ये जलतत्वामध्ये वृद्धी होत असते किंवा अगदी तुम्हाला खूप जास्त घाम येत आहे तरीसुद्धा तुमच्या जलतत्वामध्ये वृद्धीच झालेली असते किंवा अगदी साधं आहे की तुम्हाला लघवीला आली आहे आणि लघवीला काही कारणामुळे तुम्ही जाऊ शकत नाही, तर अशा वेळी सुद्धा ह्या मुद्रेचा अभ्यास केला तर तुम्हाला थोड्या वेळासाठी लघवी रोखून धरता येते आणि ज्यावेळी तुम्हाला शक्य आहे त्यावेळी तुम्ही ते जाऊ शकता. पण जास्त घाम येणं किंवा लघवी रोखून धरणं ह्या नैसर्गिक गोष्टी झाल्या, त्या आपण थोड्या वेळासाठी करत असतो. पण काही असे शरीरामधले विकार आहेत ज्याच्यामध्ये जलतत्वामध्ये वृद्धी होत असते. यकृताचे काही विकार असतात त्याच्यामध्ये यकृतामध्ये दोष झाल्यामुळे पोटामध्ये पाणी होत असतं, ज्याला आपण जलोदर असं म्हणतो, किंवा फुफ्फुसाच्या आवरणामध्ये सुद्धा काही इन्फेक्शन झाल्यामुळे त्यामध्ये सुद्धा पाणी साठतं, त्याला आपण प्लुरल इफ्युजन असं म्हणत असतो. किंवा अगदी सांध्यांमध्ये सुद्धा पाणी साठतं किंवा खूप वेळा सांध्यांमध्ये पाणी झाल्यामुळे सांध्यांची झीज होत असते आणि पुन्हा चालणं सुद्धा अवघड होत असतं. तर अशा वेळी ह्या मुद्रेचा अभ्यास आपण करायचा आहे. किंवा अगदी जास्त घाम येत असेल तरी सुद्धा तुम्ही नियमित ही मुद्रा केली तर कारण नसताना येणारा घाम आहे तो सुद्धा तुम्ही नियंत्रित ठेवू शकता. तर ही मुद्रा कशी करायची आहे ते आता बघूया आपण. तर ही मुद्रा दोन्ही हाताच्या साहाय्याने आपल्याला करायची आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, जलतत्वाचं प्रतीक आहे ते आपली करंगळी आहे आणि अंगठा हे आपलं अग्नितत्वाचं प्रतीक आहे. तर जे करंगळी आहे ती अग्नितत्वाच्या मुळाशी आणायची आहे आणि अग्नितत्वाच्या साहाय्याने त्याच्यावरती हलकासा दाब द्यायचा आहे. त्यावेळी बाकीची तीन बोट आहेत ती सरळ ठेवायची आहेत. जलतत्व जे अग्नितत्वाच्या मुळाशी आणायचे आणि अग्नितत्वाच्या साहाय्याने जलतत्वावरती हलकासा दाब द्यायचा आहे. ह्याच्या साहाय्याने जी मुद्रा केली जाते त्याला रूक्षमुद्रा असं म्हटलं जातं. ही मुद्रा किती वेळ करायची आहे, तर ही मुद्रा कमीत कमी तुम्ही सुखासनामध्ये बसून 15 ते 20 मिनिटं करायचे, तरच तुम्हाला ह्याचा चांगला लाभ मिळू शकतो. किंवा खूप वेळा तुम्ही गडबडीत आहात, जसं मगाशी म्हटलं की लघवीला जायचे आणि अशा वेळी तुम्हाला करायची असेल तर तुम्ही ती मुद्रा उभं राहिलेल्या स्थितीमध्ये सुद्धा करू शकता. पण ज्यावेळी तुमच्या पोटामध्ये पाणी झालेलं असेल किंवा शरीरामध्ये कुठेही इन्फेक्शन झालं असेल, सांध्यांमध्ये पाणी असेल, तर ह्या मुद्रेचा अभ्यास करताना काळजीपूर्वकच त्याचा अभ्यास करायचा आहे.
तर ही मुद्रा आवडली असल्यास किंवा तुम्हाला त्याची गरज असल्यास ह्या मुद्रेचा अवश्य अभ्यास करा आणि माझं चॅनल आवडलं असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. इथून पुढच्या भागामध्ये सुद्धा आपण अशाच अनेक मुद्रांचा अभ्यास करणारच आहोत. त्याबरोबर मी आपणास योगासने, सौंदर्य उपचार, आहार मार्गदर्शन आणि मानसिक समुपदेशन याबद्दल सुद्धा आपण पुढील भागांमध्ये असाच अभ्यास करणार आहोत. तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि धन्यवाद.